Avchitwadi.
Sugandha, you so beautiful.
Thank you so much.
ए श्याम्या, काही काय बोलतो तिला, नीट बोल.
What's your problem?
हा.
What's your problem? Shut up.
ए, शिवाय देतो काय?
शिव्या नाही देतो, इंग्लिश मध्ये बोलतायत. लयच गावंढळ जालू भाऊजी तुम्ही खरंच ना.
None of your business. हा.
आता ते बघ काय म्हणतोय मला.
किती अडाणी हो तुम्ही, तुम्हाला कळतं का ते काय बोलत ते? ऐकून घ्या.
Why are you?
हा.
Why are you here sitting? Go now.
वायरला काय वायर वायर नको म्हणू मला, वायरनी बांधायचं म्हणतो काय? तू नीट बोल बर का श्याम्या, नाही ना मग भांडण होते ना आपली.
अहो जालू भाऊजी काय तुम्ही पण.
Don't take serious. Don't take anything serious. We are gossips.
अरे मराठीत मराठीत बोल, कळना असं मला.
Why are you? What is your problem?
ते इथं म्हणताय का आम्ही दोघं जण गप्पा मारतोय बोलतोय, मग तुला इथं काय प्रॉब्लेम आहे?
Yeah. What's your problem?
आणि तू इथं का बसलाय? तुला काही म्हणजे काही असं काही डोक
You don't understand? Then now go.
आणि तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही घरी जा.
Why are you sit here? Yeah.
मी घरी जाणार नाही, मी तुला कोण चहा पिणार आहे आज. मला नको सांगू बाकी काय आहे, मला शिवाय देते इंग्लिश मध्ये.
You see,
तुला शहाणा झाला का इंग्लिश बोलायला लागला तवा?
अहो बघा शामराव किती प्रेमाने बोलतात, नाहीतर तुम्ही नीट मराठी बोलता येत नाही चाललंय शिव्या देता म्हणे.
काय काय बोलतो म्हणजे तू इंग्लिश मध्ये मला काही बोलन.
I am not say anything.
बघितलं का?
You first learn, then you speak English, okay?
ए नको इंग्लिश बोलून सुगंधावर छाप आणू लागला सांगा.
अरे तुला सांगतोय भावड्या मी की शिक आणि मग बोल तू बी.
हा
छाप काय त्याच्यात?
लईच गावंढळे बाई मंदाड बुद्धीचे.
हे तेव्हा शाळेत जायचं तेव्हा शाळेत गेला नाही हो, आणि आता असं करतो.
जा घरी.
मला गावंढळ म्हणले ना तुम्ही.
मग गावंढळ नाही तर काय मग? तू तुला सांगितलेलं कळत नाही चांगलं.
गावंढळ.
गप तू श्याम्या,
गो.
तुझ्या वडिलांनी बी लय कष्ट घेतले.
तोडणार नाही मी त्या श्याम्याला.
शिकण्याचा फायदा होतो बाबा.
श्याम्याला स्वतःला शहाणा समजितोय वय.
हा, खरी गोष्ट.
आणि ती बाई बाई बी लय हे करीत होती.
ए ए भानभान, अरे काय एकट्यावानी बडबड करतोय, येऊन बसला इथं तर जरा शांत हो ना.
काय ती श्याम्या इंग्लिश भाषा आणतोय आणि लय स्वतःला शहाणा समजित होती बाई बी.
हा,
मला गावंढळ म्हणले राव खुशाल.
कोणती बाई?
Sugandha बाई.
अरे झाले, पण कुणी आपलं गावंढळ म्हणलं म्हणून काय आपण गावंढळ होतो का?
हा बघ,
अरे नाही होत, पण इंग्लिश मध्ये बोलतोय ना तू श्याम्या, पण छाप करतोय निसता त्याच्यावर तिच्यावर.
इंग्लिश मध्ये बोलतो.
आणि मला गावंढळ म्हणले.
तुला काय होतं, त्यांनी इंग्लिश बोलू दे ना त्याला.
काय होतंय म्हणजे मा काळजाला लागलं ना दाना दन, त्याचं काय आहे?
अरे पण इंग्लिश कोणती अवघड आहे? तू पण बोल इंग्लिश.
हा,
मी बी बोलणार आहे इंग्लिश मी.
शिकतो इंग्लिश.
हा मी शिकणारच आहे.
हा
आयला त्याच्या तू इंजिनियर आहे का नाही?
हम्म? हा आहे ना.
हा
मला शिकव ना इंग्लिश बोलायची.
शिकवायला मी शिकवतो, पण असं एकदम लगेच नाही शिकत माणूस रे, थोडं टप्प्या टप्प्यात शिकावं लागतं त्याला.
आपण थोडी थोडी शिकव ना मला, काय असेल ते. मी हा तो पैसे असलेत घे ना बाबा, पैसे
शिकव शिकव त्याच्या, शिकव त्याच्या.
ए झाल्या, केलं ना आता फरक.
देऊ का?
पैसे घेतो तुझ्याकडून मी.
हा. <laughs> हा.
तुला काय शिकायचं मला सांग.
बघ किती मोठं मन आहे.
हा,
सुगंधाला जर सुगंधा सुंदर दिसत असली तिला काय म्हणायचं?
तिला ओ
तुला काय करायचं तिचं?
आपण अण्णा तुम्हाला काय करायची? शांत बसा, डोळ्याला पट्टी बांधा नाही तर कानाला पट्टी बांधा, मला बोलू द्या.
बर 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 बर, काही नाही, तिला म्हणायचं you are looking beautiful Sugandha.
You are beauty काय <laughs> beautiful Sugandha,
हा, you are looking beautiful Sugandha.
you are beautiful Sugandha.
हा, कळलं?
हा हा looking.
Looking looking.
Looking beautiful.
तिला जर मला जेवायला आणायचं असलं मग काय म्हणायचं?
Can you come with me for lunch?
हा <laughs> काय मी for looking for lunch.
For lunch. हा
Can you come for lunch?
Lunch.
हा, किंवा तुला विचारायचंय जेवण झालं का, did
मी शिकून जाईन राव.
आले या माणसाला सांग राव, मध्ये जीभ चाळीत वाट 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 वाट
you eat? आबा आबा
अरे मग तो शिकवतो तर नीट ध्यान दे ना मग, असं काही अडवणी करतो, ध्यान दे.
फिरून बसा नाही तर.
आबा आबा शिकल, तो शिकल, दम्मा दम्माने शिकल.
बरं श्याम्या जर समोरून आला पांढरा पाली तर त्याला काय म्हणायचं?
तू त्यांना म्हणायचं you are bad person.
हा, you are bad person, you are bad का पर्सन असंच म्हणणार आहे मी त्याला.
Bad person, bad.
कशाला बोलतच मध्ये मध्ये? मी शिकवतोय, माझ्या डोक्यातून इकून शिरलं का इकून निघत आहे.
अरे ते बॅड का नाही म्हणले, बॅड म्हणले. इंग्लिश आहे ती, इंग्लिश.
हा मग मी कुठं बॅड का म्हणलोय? हा बॅड काच म्हणे मी त्याला. तुम्हाला काय करायचं?
अरे ए बाबा, बर ठीक आहे ना, ठीक आहे ना, ते सहज तुझ्या चुका होऊ नये म्हणून ते बोलले.
तुम्ही जा बरं, उठा बरं.
हा
हा मग शांत बसा. आता शिकायला भेटते ना इंग्लिश, म्हातारपणात चांगली शिका, त्याच्याकडे लक्ष द्या. सांग पुढं.
हा, हे होईन राव, तुझ्या पायी मी बी शिकन.
हा बरं जाऊ दे. सुगंधा जर चांगली नटली मग तिला चांगलं चांगलं म्हणायसाठी काय म्हणावं लागेल?
You are looking so beautiful.
You are looking so beautiful.
Beautiful, beautiful.
Beautiful.
हा,
हा आता आहे ना, मी जर चांगला नटून आलो आणि समोरच्या व्यक्तीला जर मी चांगला दिसत असं विचारायसाठी काय म्हणावं लागेल तिला?
how I am looking,
हा हवाय looking,
How
I am looking.
I am looking,
I you looking. <laughs>
how I am looking.
तुम्ही इंग्रजाच्या काळात शिकले होते का काय? शांत बसा ना, कशाला मध्ये वाट वाट वाट. तो इंजिनियर आहे, तो शिकतोय मला.
अरे तू चुकतोय, तू चुकतोय म्हणून मी सांगतोय.
हा
आणि ऐक ना, तिने तुझी जर तारीफ केली तर तिला म्हणायचं so sweet of you.
सांग रे.
So
ए अड्या, पप्पी नाही द्यायची तू. Bye bye.
so sit
So sweet of you.
so sit of you <laughs> you
Sweet of, sweet of.
shit.
मला वाटतं जाल्याला चांगला शिकलाय गड्या. हा, आता काहीतरी गडबडच करतोय.
गडबड नाही, तो चांगला माणूस आहे.
चांगला.
शिक अजून, शिक अजून, शिक ना.
आणि deputy ला मी इंग्लिश बोलणार.
मेन माणूस
deputy कसा इन बिन मस्त राहतो ना, त्याला मी इंग्लिश बोलणार. जर deputy तिकून चांगले आले आणि मग deputy ला जर इंग्लिश मध्ये काय म्हणते deputy ला?
म्हणायचं deputy you are looking great.
नाव नाव deputy चं इंग्लिश मध्ये नाव काय? deputy इंग्लिश मध्ये पहिले इंग्लिश मध्ये त्यांना deputy च मध्ये.
deputy च म्हणते. हा, नाव लोक घेऊ हा त्यांचं, नामदेवराव.
नाही नाही नाही,
नाही,
deputy.
हा deputy.
deputies घे आणि फक्त व्यवस्थित बोल.
हा ती अण्णा नाही का पेटा बांधलेला, त्याला काय म्हणायचं?
हा हा,
सांगा फेटाला फेटाला अण्णा.
अण्णा फेटा फेटा अण्णा.
हा,
हा, फेट्याला काय म्हणते?
You are very nice person.
You are very nice person.
हा,
शिकलो राव, शिकलो राव, एका दिवसात शिकलो.
शिकला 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 शिकला.
फक्त नीट करा, सॉरी नीट म्हण.
हा, मी ना आता उद्याच्याला येईन, फोन करून विचारून तुला कुठं काय अडचण आली तर.
हा हा, बर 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 बर.
हा,
पैसे दे त्याला पण.
ओ आबा, कसले पैसे घेऊन बसले जाल्यासाठी काय पैसे?
तुम्ही द्या ना, तुम्ही नाही शिकले का?
बरं आबा, येऊ का मी? हा, बघतो काय. हा हा हा
त्याच्या त्याच्या थांब.
हा, अरे
आता जर तुला थांब म्हणायचं तर मग काय म्हणायचं?
हा, स्टॉप.
Tejas to top, stop.
अरे हळू.
<laughs> हा म्हणजे जाऊ दे, स्टॉप.
हा बोल.
ऐक ना, जर Sugandha कोणा गेल्या गेल्या Sugandha ला जर नाश्ता करायचा असला तर काय म्हणायचं?
Can you please make a breakfast for me?
Makeup bust काय?
Breakfast
makeup bust हा.
for me. बस
आणि जर जेवायचं असलं मग त्याला तेच
ते सेम म्हणायचं. तिला विचारायचं did you eat?
It. अरे इट का आला मग, इट का आला येड्या, माझ्या दात पडते ना तीन दिल्या ताटात.
अरे येड्या माणसा, ई वीट नाही, ईट जेवण.
मग म्हणजे जेवणाला इट म्हणतात.
डोक्यात माझंच घालती वीट. आता
आयला
झालं का अजून आहे?
नाही आला मी आयला जेवणाला इट म्हणते, माझ्या डोक्यात नव्हतं. चल या. Sugandha, यो come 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 Sugandha come.
यो काय झालं?
Stop. Your is lunch break.
काय
Break.
Break कशाचा? अहो माझ्या गाडीला ब्रेक नाहीच आहे अजून पण.
The is wait.
Wait
Down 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 down.
काय down?
Waiting <laughs> waiting.
बया हा,
हा down down. Sugandha, the is waiting.
विटी
हा waiting wait.
विटिंग आता घराचा विटा काढायचा का?
The is booting. <laughs> The my is booting.
booting? अहो काय चाललंय हे? बुटिंग काय बुटिंग? अरे बुटिंग काय असतं? बोटिंग ऐकलंय ते पाण्यामध्ये बोट मध्ये बसणार, बोटिंगला जातात.
<laughs> I you is the looking. <laughs> Looking.
तुम्हाला असं म्हणायचंय का मी खूप सुंदर दिसते असं?
मला येते की नाही इंग्लिश?
अहो त्याला तसं नाही म्हणत, you are so beautiful असं म्हणतात.
<laughs> हा यू आर म्हणतात काय?
हा,
I you are is beautiful. <laughs>
I you are is. हा मला एक सांगा, तुम्ही हे कुठून शिकून आले?
कुठून म्हणजे क्लास लावलेत मी, क्लास.
अयो
क्लासिंग is my O engineering. हा हा.
इंजिनिअरिंगचे क्लास लावले असं?
गाड़ी तुम सीट में बैठिंग आणि हम घुमनिंग द कुतडिंग.
कुतडी कोणाला कुतडायचं?
<laughs> नाही नाही, कुत बैठिंग को सिटिंग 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 सिटिंग.
हा सिटिंग.
<laughs> हा सिटिंग.
हा तुम्ही लईच भारी इंग्लिश बोलायला लागले.
<laughs>
मी काय सांगू, मी पहिल्यांदा एवढी भारी इंग्लिश ऐकली माहिती का?
आठवलं आठवलं. इज यार गुटिंग got is boy the looking bike boy the is love bending bending or look the look my favourite waiting waiting with my love you deputy.
deputy वर प्रेम करतास?
Stop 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 the stop the thing the is our lovering. <laughs>
किती भारी इंग्लिश बोलायला लागले हो. मला एक सांगा, तुमचा मास्तर तरी कोण आहे?
Boy cat is ball is chatting. Stop stop wait. <laughs> येते ना मला इंग्लिश. <laughs>
लईच भारी इंग्लिश येते हो. आता तुम्हाला सांगू का, तुमची इंग्लिश ऐकून आहे ना मला बी वाटायला लागलं इंग्लिशचा क्लास लावा असं.
मी शिकलो ना तुला लय भारी शिकीन मी इंग्लिश बोलायची.
नको, तुम्ही नका शिकू.
का?
तुम्ही शिकल्यावर मला गावातले लोक रोज भेटायला येतील मग चपला घेऊन.
नाही ना, अहो मला कौतुक चाललंय मी इंग्लिश शिकलोय म्हणून.
हा ना? अगो बाई,
माय is looking is कौतडिंग कौतडिंग कुतडिंग कुटडिंग कुटडिंग माय माय.
ऐका ना, प्लीज गो ना, प्लीज गो ना.
हा गो गो. हा ग्लास भरून,
मी तुम्हाला म्हणते का कृपया तुम्ही इथून जा.
हा ग्लास भरून घे, एक ग्लास भरून दे असं. मला एक ग्लास पाणी पाज ना.
पाणीच नाही घरात.
जीबीचं पाणी आटलं होतं म्हणून.
कोणाच तरी जाऊन इथं प्या, कोणाच तरी जाऊन इथं प्या पाणी.
हा
आता माझी तर पाणी बी संपलं.
जाईंग.
जाईन नाही म्हणत त्याला, त्याला गो म्हणता, गो. प्लीज जा तुम्ही आता इथून, कृपया करून निघा.
ऐक ना Sugandha, love is are is beautiful,
ऐका ना, ऐका ना जालू भाऊजी, आपण राहिलेली इंग्लिश आहे ना, उद्याच्याला ठेवू ना काही. आता तुम्ही गावातल्या लोकांना तुमची पूर्ण इंग्लिश बोलून दाखव. इतकी सुंदर इंग्लिश बोलता तुम्ही. मी सगळं इंग्लिशच शिकन आता. तुम्ही जा बरं इथून जा.
love is by bending.
हा बाय बाय बाय. हा बाय, बेडकिंग बेडकिंग, जा
Stop stop जाईंग.
जा.
Eating.
हा झालं झालं झालं. हा बाय बाय. काय इंग्लिश होती.
स्वरा, ए श्रद्धा, अरे मला तिखट जमत नाही बरं का, लय तिखट नको करू आणि बाजरीची भाकर करू नको, जड आहे म्हातारं माणूस आहे, बाबाला ना हलकी ज्वारीची भाकर. हा नीट स्वयंपाक करा. शाबास खुशी, अरे वा वा, ये ये ये.
काय रे शंकर हे?
अरे पुरुषोत्तम बाबा, दिवाळ सण आहे ना, मग नाती आल्यात आणि मोबाईल असे काहीतरी उद्योग उन्हात आला तर हिंडण्यापेक्षा हे बरं ना, खेळू दे ना त्यांना लेकरांना.
हा हा हा. नाही नाही, चांगलं केलं तू, एकदम चांगलं केलं.
हा हा आणि
आणि उन्हात आणत फिरू नका बरं का तुम्ही.
नाही नाही कुठं जात नाही. आणि मोबाईल आणि त्या भानगडीपेक्षा हे बरं ना. हा नैसर्गिक खेळ.
चल ना,
पोरी हो, मी आलो बरं का बाबांबरोबर जाऊन, स्वयंपाक करून ठेवा.
बस वाटेवर जरा खेळू दे त्यांना.
हा आणि एक काम, आजी आली ना तळतळ करीन, नीट आवरून ठेवा आणि इथंच बसा, जाऊ नका बाहेर. येऊ का खुशी? <laughs> खेळा खेळा.
आजकाल पोर आहे ना, मैदानच विसरले रे शंकर. आपण लय मैदानात खेळलो बाबा,
ना ना, काय वेगळा होता रे.
लय हे ब्याद आली बाबा आता. बस.
I is and joining is joining.
हो
My favourite is looting.
तू बस आता, ती ब्याद लय बेकार.
The is A युडिंग, a युडिंग, युडिंग, युडिंग.
जालिंदर, हे जालिंदर,
I you is
आंबट वाचता येत नाही तू. काय काय झालंय तुला भाऊ सकाळी सकाळी रे? काय झालं तुला?
My is favourite looking. My you favourite is looking.
म्हणजे तू इंग्रजी बोलतो माझ्या संग?
हा you या hat is the batting. <laughs>
अरे तू लगरी भगरी बस झाला की आल्या वाईट काय?
अरे भुंगडिंग नाही. The my is जाल्या जाल्या ही सदलास. तुम्ही कस का मला भंगरी म्हणले? तुम्हाला इंग्लिश येत नाही का?
अरे नाही भाऊ, मी आता हे फेटेवाला गडी, मला काय ते शेती सोडून इंग्लिश माहिती. तू कुठं शिकला असं ही इंग्लिश कोणची?
कुठं शिकला म्हणजे?
आणि आल्या शालोको देवा मला नाही तर माव का डोस कसा लागलं मग मी काठी झाली.
My use eating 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 eating
बाबो, तू काय म्हणतो मला?
eating
काय मला चांगलं बोलवतो का शा देतो जालू?
looking अर गाली वोटिंग नजिंग मस्त आहे.
अयो, आज लय आज बिघाडा तू गड्या जाले, आज तू बिघाडा, तू लंगरी भंगरी नंगाड काय नगिना सगळं झाला बुवा आज.
हो नगिना काय लुकिंग नाही म्हणायचं मला. हा तुम्हाला जर इंग्लिश न येत ना क्लास लावा ना तुम्ही, जा निघा.
लय भोतोय नादी न लागलेलं बरं मर तिकडं तू. पण ज्याला बरं का जर का शाद येतोय तू मला असं वाटत परत या अशा भाषेत बोला ना लय कुठे मी बरं का ज्याल्या.
ओ अण्णा,
स्टॉप. अरे
you are person, you are bad person, you are looking person, नाही तर बेंडूक पर्सन,
अरे अरे ज्याला तू इंग्रजीत का बोललो तो मार मी कान फार फोडी बर का गुद्दी मार कुठं सकाळी तुझ्या वाट नादी लागला माझी माहिती मला सकाळ बावला
batting person, bad person you are. English सुद्धा कळत नाही राव आपल्या गावातल्या म्हाताऱ्यांना बी. आपण शिकलो इंग्लिश म्हणून जळत असतील ज्याल्या तुझ्यावर. जाऊ दे, चल काहीतरी.
म्हणायच्याच लायकीचं तू ठोकताच्या लायकीचा आहे, तुला ठोकलाच पाहिजे.
ए अरे अरे थांब ना,
अरे
काय झालं, काय झालं, काय?
काय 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 तू उगा कशाला आणतो त्याला?
अरे त्याला आई तुला सांगू का, याला कळत नाही राव काय इंग्लिश बोलायला लागला हे कुठून लाटक आणलं याने हे?
काय झालं?
लव और
अरे तो शिकू राहिला त्यो.
ए थोबाड बंद कर ना तू.
परत परत इंग्लिश, परत इंग्लिश.
अरे अरे राहू द्या राहू द्या राहू द्या आबा अण्णा तुम्ही थांबा जरा, काय झाला प्रॉब्लेम?
अरे काय इंग्लिश बोलतो, गरज आहे का याला? काय याचं चाललंय काय नाटक आहे मला तर कळाला भाऊ तुम्हाला.
अरे
आहे बघा.
नाटक बिटक काय नाही चाललं, मला यांनी शिकिलंय.
बाबा तो
हे झाले, तुला मी असं शिकवलं होतं का? अरे तुला मी सांगितलं होतं की इंग्लिश शब्द व्यवस्थित ऐकायचे आणि जे मी सांगितले तेच तिकडे बोलायचं. भलतंच काय ते करत बसलाय. आणि मुळात इंग्लिश ही गोष्ट अशी एका तासात शिकण्यासारखी नसती झाल्या, त्याला वेळ द्यावा लागतो. तुझं असं आहे की झालं सुरू का झालं सुरू. त्याच्यामुळं आता दम्मा दम्माने एक एक शब्द समजून घे, त्याचा अर्थ कळून घे आणि मग सगळ्यांशी बोल. फार अवघड नसतं ते.
तेजच म्हणतो ते बरोबर आहे झाल्या. हा तुला काय वाटलं लगेच येईन का इंग्लिश? अरे इंग्लिश एवढी अवघड नसती. जसे बाकीचे विषय असते ना आपले हिंदी मराठी, तसंच इंग्लिश विषय आधी समजून घ्यायचा, उमजून घ्यायचा आणि मग बोलायचं शिकायचं. लय अवघड नाही ते.
हे बघ झालंय, ती आहे ना इंग्लिश एक भाषा आहे. जशी बघ आपल्याकडे कसे आहेत मारवाडी, गुजराती, पंजाबी, ते त्यांच्या भाषेत बोलतात ना, तसं इंग्लिश लोक इंग्लिश भाषेत बोलतात. तर ते प्रॉपर शिकून घे. आणि एवढंही गरज नाही. मी आणि शंकर कुठं इंग्लिश शिकलो रे?
जालू तू मराठी आहे, मराठी भाषा लहानपणापासून तुला येते का नाही? समजा तू जर परदेशात जन्माला आला असता तर तुला इंग्लिश आली असती ना. कसं आहे, प्रत्येक भाषेचा एक लहेजा असतो, या प्रत्येक भाषेला एक अर्थ असतो. अरे आणि आपल्याला इंग्लिशची किती गरज लागते तुला, जेवढी गरजेची तेवढी. आणि नीट अभ्यास करायचा ना तरच वापर करायचा. इंग्लिश वाचून काहीही अडत नाही. आणि जर तुला शिकायचं तर गरजेपुरतं त्या तेजसकडून नीट अभ्यास करून शिक. आणि भाषा सगळ्यात चांगल्या आहेत पण गरजेपुरते. आपली मराठी आहे ना, काय अडतं ते इंग्लिश वाचून? आमचं काय अडलं का? नाही ना, गरजेपुरतं शिक. आणि त्याच्यामुळे तू मार खाल्ला, काही बोलवतो कोणाला, मला तर वाटलं मला शिव्या दिल्या तू. काहीही गरज नाही इंग्लिशची, आलं का ध्यानात? तू काय बोलतो हे आम्हाला कळाना, तुला तरी कळत होतं रे काय बोलत होती.
त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, समजा तर तेवढंच बोलावा.
हा ना जालू भाऊजी, अहो तुम्ही येऊन काय बडबड केली मला पण नाही कळालं. त्याला शेंडाना बुडूक अर्थच कळत नव्हता. आता तुम्ही सांगा, तुम्ही एवढं बोलले त्यातलं एक तरी वाक्य तुम्हाला समजला का? नाही. त्यासाठी शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला.
हा.
हा, नाही तर विनाकारण अर्थाचा अनर्थ होतो, कळलं? त्यामुळे आपलं रोज दम्मा दम्माने काही शब्द शिकायचे, तेच पाठ करून तेवढेच बोलायचे.
हा.
ए
आपलं डोकं चालवायचं नाही.
हा.
ए त्याच्या आता हे सगळं समजलं, याला इंग्लिश मध्ये काय म्हणते?
याला धरा रे परत. अरे अरे याला काय
ओ अण्णा, मी इंग्लिश शिकू नको का?
काय करायचं रे याचं परत? याला किती समजून सांगायचे आल्या, तू नाही सुधरायचा बाबा.
तसं नाही अण्णा, शिकायचंय त्याला, विचारू
शिकायचंय,
हा शिकणार आहे मी.
विचारू. हा बोल, काय म्हणते त्याच्या?
समजू दे त्याला शंकर,
सांग ना त्याच्या काय म्हणते?
सांग ना.
अरे I understand म्हणायचं.
अंडरस्टँड.
बघ ते शामराव शिकले.
<laughs>
चला.
अहो, त्याला म्हणून जायचं बस स्टँडला, चला घरी.
Understand, I am going bus stand. चल.
त्याच्यामुळेच मी इंग्लिश विषय नापास झालतो.